नमस्कार मंडळी, आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर आज आम्ही आलो आहे अवतार मेहरबाबांच्या एका फंक्शनमध्ये. हे खूप मोठं फंक्शन असतं आणि वर्षातून 2 दिवस असतं, 30 आणि 31 जानेवारी. तर इथे देशविदेशातून खूप सारे पाहुणे येतात आणि इथे सांस्कृतिक कार्यक्रमही होतात आणि खूप छान प्रकारे सर्व एकदम छान कार्यक्रम असतो हा. तर आम्ही तिथे आज गेलो आणि तिथे हा सुंदर असा डान्स पाहिला. तर बघू शकता तुम्ही, छोटे छोटे मुली किती छान एकदम सुंदर डान्स करत आहेत. आणि थोडेसे कार्यक्रम पाहिल्यानंतर आम्ही गेलो इथे असलेल्या खाऊ गल्लीमध्ये. तर बघू शकता तुम्ही, खूप सारे स्टॉल होते इथे, खाऊचेही होते आणि दुसरे आणखीन काही वस्तू घेण्याचेही होते. तर बघू शकता. तर इथे आम्ही थोडीशी पेटपूजा केली आणि नंतर मग गेलो मुलींसाठी एका छान अशा स्टॉलवर. तर त्या तिथे पाहत होत्या त्यांना काय घ्यायचं ते. तर बघू शकता, खूप सुंदर सुंदर हार होते, कानातले वगैरे होते.
तर त्यांनी इथे कानातले घेतले आणि.
तर त्यांनी कानातले घेतले, पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर असे होते. नंतर त्यांच्या मैत्रिणींबरोबर फोटो क्लिक केले. तर व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा. Bye bye.